बातमीपत्राच्या सुरुवातीलाच पुण्यामधून एक धक्कादायक बातमी समोर येते. पुण्यामध्ये बसमध्ये एका तरुणीवरती अत्याचार करण्यात आलेला आहे. शिवशाही बसमध्ये प्रवासी तरुणीवरती हा अत्याचार करण्यात आलेला आहे. पहाटे साडेपाचच्या सुमारास स्वारगेट एसटी स्टँड आवारामधली ही घट-, घटना आहे. आरोपीनं चुकीची माहिती देऊन तरुणीला बसमध्ये आणलं. दत्तात्रय गाडे असं संशयित आरोपीचं नाव असल्याची सूत्रांकरवी माहिती मिळते. पोलिसांचं पथक दत्तात्रय गाडेचा शोध घेण्यासाठी रवाना झालेलं आहे. दत्तात्रय गाडे रेकॉर्डवरचा गुन्हेगार असल्याचं समजतंय. स्वारगेट बस स्थानकामध्ये एका सव्वीस वर्षीय तरुणावर तरुणीवर बसमध्येच अत्याचार झालेला आहे. पुण्यामधील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. तर पोलिसांची पथकं आता दत्तात्रय गाडेचा शोध घेण्यासाठी रवाना झालेली आहे. शिवशाही बसमध्ये तरुणीवरती हा अत्याचार झालेला आहे. पुण्यामधल्या कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित झालेला आहे. एका बसमध्ये तरुणीवरती सकाळी साडेपाचच्या सुमारास अत्याचार झालेला आहे आणि स्वारगेट बस स्टँडवरची ही घटना आहे, त्या आवारातली ही घटना आहे. शिवशाही बसमध्ये या तरुणीवर अत्याचार करण्यात आला.
पुणे स्वारगेटमध्ये घडलेली घटना फक्त संतापजनक नाही तर चक्रावून टाकणारी आहे. वारंवार हा प्रश्न उपस्थित केला जातो की पुण्यातल्या ज्या गर्दीच्या जागा आहेत, विशेषतः शाळा, कॉलेज, बसस्टँड आणि रेल्वे स्टेशन, इथे पोलिसांची अधिकची गस्त वाढवली पाहिजे, मात्र ते होताना दिसत नाहीये. आजची घटना फक्त गंभीर नाही तर पुण्याच्या संस्कृतीला न शोभणारी आहे. पुणे पोलिसांचं नेमकं चाललंय काय यावर पालकमंत्र्यांनी निश्चितपणे त्यांना जाब विचारावेत अशी अपेक्षा आहे.
शिवशाही बसमध्ये या तरुणीवरती अत्याचार करण्यात आलेला आहे. सव्वीस वर्षाची ही तरुणी होती आणि या संदर्भातला अधिकचा तपशील देण्यासाठी आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, खरंच खूप धक्कादायक प्रकार आहे आणि पुन्हा एकदा पुण्यामधले कायद्या आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित झालेला आहे. नेमका काय घडलाय प्रकार? रोहन, माझा आवाज पोहोचतोय? काही कारणामुळे रोहन यांच्याशी संपर्क होत नाहीये, मात्र पहाटेच्या साडेपाचच्या सुमारास हा अत्याचार झालाय.
तर आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत पुन्हा एकदा जोडले गेलेले आहेत. रोहन, खरं तर खूप धक्कादायक प्रकार आहे हा आणि पुण्यामधल्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित झालेला आहे. नेमका हा प्रकार काय घडलाय?
जान्हवी, अतिशय धक्कादायक हा संपूर्ण प्रकार जो आहे तो पाहायला मिळतोय. साधारणतः साडेपाचच्या सुमारास ही संपूर्ण घटना पुण्यातील स्वारगेट बसस्थानकामध्ये घडली आहे आणि पुण्यातील स्वारगेट बसस्थानकामधून राज्यभरात बसेस जात असतात, येत असतात, त्यामुळे हे अतिशय महत्त्वाचं बसस्थानक जे आहे ते मानलं जातं. साधारणतः साडेपाच वाजता ही तरुणी जी आहे ती बसस्थानकामध्ये फलटण या गावी जाण्यासाठी आलेली असताना ती एकटी असल्याचं या दत्तात्रय गाडे नावाच्या संशयित आरोपीने पाहिलं आणि हा दत्तात्रय गाडे गुन्हेगार रेकॉर्डवरचा आहे. पुण्यातील शिरूर शिरूर असेल, शिक्रापूर असेल या भागामध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हे या रेकॉर्डवरील गुन्हेगाराचे आहेत. पोलिसांनी जे आहे त्याचा सी सी टी व्हीच्या माध्यमातून चेहरा पाहिला आणि लगेच पोलिसांनी हा दत्तात्रय गाडे असल्याचं ओळखलेलं देखील पाहायला मिळत आहे.
हम्म
साधारणतः साडेपाच वाजण्याच्या सुमारास फलटणला जाण्यासाठी ही सव्वीस वर्षीय तरुणी जी आहे ती आलेली होती आणि तिला चुकीची माहिती देऊन शिवशाही बस जी आहे ती त्या ठिकाणी लागलेली आहे आणि ती बस लगेच निघणार आहे फलटणला जायला असं त्यांनी सांगितलं असावं आणि तिकडून तो तिला शिवशाही बसमध्ये घेऊन गेला.
हम्म
शिवशाही बसच्या लाईटी का बंद आहेत हा प्रश्न त्यांनी विचारला, परंतु ती बस लगेच निघणार असल्यामुळे बंद केली असेल असं त्यांनी सांगितलं आणि तो तिला आतमध्ये घेऊन गेला. आतमध्ये घेऊन गेल्यानंतर तो तिने तिच्यावरती जो आहे ते त्याने अत्याचार केला आणि त्यानंतर त्या तरुणीने त्याच्या मित्राला जी आहे ते फोन करून हा सगळा प्रकार सांगितला आणि त्या मित्राने तिला लगेच स्वारगेट पोलीस स्टेशनला जायला सांगितलं.
हम्म
ती तात्काळ स्वारगेट पोलीस स्टेशनला गेली आणि याबद्दलचा सगळा गुन्हा नोंद होण्याची कामकाज जे आहे ते सुरू झालं आणि पोलिसांनी लगेच सी सी टी व्हीचा तपास जो आहे तो घ्यायला सुरुवात केला आणि त्यामध्ये संशयित आरोपी म्हणून दत्तात्रय गाडे जो आहे तो त्याला ओळखण्यात आलं.
हम्म
सध्या पोलिसांची पथकं दत्तात्रय गाडेच्या घरात देखील जाऊन आले, परंतु जी माहिती मिळते की पहाटेच्या सुमारास हा सगळा बलात्काराचा प्रकार करून दत्तात्रय गाडे जो आहे तो त्याच्या घरी देखील गेलेला होता आणि नंतर हे प्रकरण बाहेर येईल आणि त्यानंतर घरून तो दुसरीकडे फरार झाला.
हम्म
त्यामुळे घरातून निघाल्यानंतर तो नेमका कुठे गेलेला आहे याचा शोध जो आहे तो सध्या पुणे पोलीस घेत आहेत. याबाबतची अधिकृत माहिती थोड्याच वेळामध्ये पोलीस उपायुक्त त्या भागाच्या झोन टूच्या स्मार्तना पाटील जे आहेत त्या माध्यमांना देणार आहेत. नेमका आरोपी कुठे गेलेला आहे, आरोपीचा शोध घेतला जातोय का, त्या मुलीची प्रकृती तब्येत कशी आहे, त्या मुलीने साधारणतः हा किती वाजण्याचा सुमारास प्रकार झाला, कसा झाला आणि हा दत्तात्रय गाडेच आहे आहे का याबाबतचा तपास पुणे पोलीस जे त्या मुलीकडून माहिती घेऊन करत होते.
हम्म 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 हम्म
त्यामुळे पोलीस उपायुक्त ज्यावेळेस बाहेर येऊन या सगळ्या प्रकाराबाबतची माहिती देतील त्यानंतर अधिकृत माहिती जी आहे ती आपल्यापर्यंत पोहोचेल.
हम्म
परंतु अतिशय धक्कादायक प्रकार हा सगळा मानला जातोय.
जी जी
मागील काही दिवसांपासून अशा घटना पुण्यामध्ये सातत्याने घडतात आणि ही घटना जी आहे ती अक्षरशः पुणेकरांना लाज
रोहन, हे असं जरी असलं तरी सुद्धा साडेपाच वाजताच्या सुमारास जरी हा प्रकार घडलेला असला तरी स्वारगेट स्टेशन हे तसं रहदारीचं ठिकाण आहे, बरेच माणसं तिथे असतात, कोणाच्याच कसं निदर्शनास आलं नाही.
अगदी बरोबर आहे, कारण का स्वारगेट पोल पोलीस स्टेशनच्या अगदी समोर हे बसस्थानक आहे. पोलिसांचे राऊंड्स त्या ठिकाणी चोवीस तास होत असतात.
हम्म
स्वारगेट पोलीस स्वारगेट डेपोचे जे आहेत ते स्वतःची वेगळी सुरक्षा व्यवस्था देखील त्या ठिकाणी तैनात असते.
हम्म
परंतु आज कदाचित महाशिवरात्रीचा दिवस आहे, पहाटेचा दिवस होता आणि त्यामुळे गर्दी काहीशी कमी जी आहे ती बसस्थानकांवरती पाहायला मिळत होती आणि या सगळ्याचा जो आहे तो फायदा या दत्तात्रय गाडेंनी केलेला पाहायला मिळतोय.
हम्म
अतिशय निर्जन ठिकाणी ज्या ठिकाणी शिवशाही जी आहे ती लावण्यात आलेली होती त्या ठिकाणी तो तिला घेऊन गेला आणि बस स्थानकामध्ये तिथं जे आहे तिथं आजूबाजूला कोणी नसल्यामुळे हा प्रकार जो आहे तो कळाला नसावा अशी प्रकारची माहिती सध्या मिळते.
हम्म
अधिकृत माहिती थोड्या वेळामध्ये पोलीस उपायुक्तांकडून दिली जाणार आहे, त्यामुळे यातले बारकावे जे आहेत ते त्यांच्या माहितीनंतर दिल्यानंतर समजेल.
हम्म
अतिशय प्राथमिक माहिती ही आपल्यापर्यंत सगळी पोहोचलेली आहे आणि या प्राथमिक माहितीच्या अनुषंगाने हा प्रकार किती धक्कादायक आहे ते आपल्याला समजतंय.
जी
त्यामुळे नेमकं या प्रकरणामध्ये काय घडलं, ही तरुणी कुठे निघालेली होती, या तरुणीवरती कुठल्या स्थळावरती हा सगळा प्रकार घडला आणि यावेळेस तिथं कोणीच नव्हतं का, हे सगळं जे आहे ते शोधण्याचं काम पुणे पोलीस करतात आणि याबाबतची माहिती जी आहे ती थोड्या वेळामध्ये पुणे पोलीस माध्यमांना देणार आहेत.
हम्म हम्म जी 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 अगदीच. धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. वळूयात पुढच्या बातमीकडे. नाशिक सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीसाठी आज महत्त्वाची बैठक होणार आहे. प्रयागराजच्या धर्तीवरती सोयी सुविधा स्वारगेट बस स्थानकाच्या आवारामध्ये अत्याचार करण्यात आलेला आहे. शिवशाही बसमध्ये या प्रवासी महिलेवरती अत्याचार झालेला आहे. पुण्यामधून ही धक्कादायक बातमी समोर येते. पुण्यात बसमध्ये एका तरुणीवरती अत्याचार झालाय. शिवशाही बसमध्ये प्रवासी तरुणीवरती हा अत्याचार झालेला आहे. तर या संदर्भात बोलण्यासाठी म्हणून आपल्या सोबत रुपाली चाकणकर जोडल्या गेलेले आहेत. रुपालीजी, माझा नम आवाज येतोय आपल्याला?
हो, येतो येतो.
जी जी आणि खूप धक्कादायक अशी ही घटना आहे पुण्यामध्ये घडलेली आहे. एका तरुणीवरती अत्याचार झालाय, आपली प्रतिक्रिया?
पुणे हे विद्येचं माहेरघर आहे, त्याच्यामुळे अनेक तालुका जिल्ह्यांमधून, ग्रामीण भाग, वाड्या वस्त्यांमधून मुली शिक्षणासाठी पुण्यात येतात आणि पुणे हे कायम सुरक्षित राहिलेलं आहे.
जी
पण अशी एखादी घटना घडली तर प्रचंड वेदना होतात.
जी
काल सकाळी सहा सव्वा सहाच्या दरम्यान, म्हणजे खरं तर सहा सव्वा सहाची वेळ ही तशी पुण्यात मध्ये सकाळची गर्दीचीच वेळ, म्हणजे गडबडीची धावपळीची वेळ असते.
जी
या वेळेमध्ये स्वारगेटच्या आवारामध्ये अशा पद्धतीची ही घटना घडणं वेदनादायक आहे. यामध्ये संबंधित तरुणीने नऊ वाजता स्वारगेट पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवली आणि त्या भागामध्ये असलेल्या डीसीपी स्मार्तना पाटील असेल, पोलीस अधिकारी पूनम पाटील असेल, यांनी तातडीने दखल घेत आणि त्या अनुषंगाने मुलीने सांगितल्याप्रमाणे आरोपीचे स्केचेस असतील, फोटो हे सगळे कलेक्ट केले आणि आरोपी कोण आहे हे त्यांना देखील त्याची माहिती लगेचच सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून समजली.
हम्म हम्म जी अ,
यामध्ये आठ पथक हे आरोपीच्या शोधासाठी रवाना झालेले आहेत.
जी.
ग्रामीण भाग असेल किंवा इतर कुठेही असेल तरी त्याचा तपास हा घेतला जातोय. कालपासून अतिशय जलद गतीने तपास सुरू आहे.
जी.
याच्यामध्ये आरोपीचे सीडीआर काढलेले आहे, त्याच्यामुळे लोकेशन वगैरे त्याच्यावरून आज उद्या आरोपी पकडले जातील. पण शेवटी घटना घडूच नाही याच्यासाठी आपण सतर्क असणं फार गरजेचं आहे असं मला वाटतंय.
अगदीच, अगदीच.
आपल्या माध्यमातून मला फक्त आवर्जून महाराष्ट्रातल्या माझ्या छोट्या भगिनींना सांगायचंय, राज्य महिला आयोगाच्या माध्यमातून आम्ही सातत्याने अवेअरनेस कार्यक्रम घेत असतो आणि दहा एक्क्याण्णव, दहा अठ्ठ्याण्णव, एकशे बारा हे टोल फ्री क्रमांक सुरक्षितेसाठी दिलेले आहेत.
हं. हं.
पण त्याही पलीकडे जाऊन मला सांगायचंय, या घटनेमध्ये सीसीटीव्ही फुटेज जर पाहिले तर त्यामध्ये ही तरुणी त्या बसची वाट पाहत थांबलेली असताना, बस स्टँडच्या इथे थांबलेली असताना अनोळखी व्यक्ती मास्क घालून आल्यानंतर त्या तरुणीबरोबर बोलताना बराच वेळ दिसतो.
हं.
मग त्यांनी त्या तरुणाने विचारले की कुठे जायचंय, काय आहे, सगळी माहिती विचारली आहे त्या संबंधित तरुणीला.
हं. हं. हं.
त्या आरोपी जेव्हा अशा पद्धतीने माहिती विचारतोय तर खरं मला आपल्या माध्यमातून माझ्या छोट्या भगिनींना आवाहन करायचंय की कोणत्याही अनोळखी व्यक्तीशी संवाद साधू नका, आपली माहिती देऊ नका. आणि त्यानंतर त्या आरोपींनी त्या मुलीला आपण पुढे ती बस आहे त्या बसमध्ये जाऊ असं सांगून घेऊन गेलेलं आहे.
जी. हं.
त्याच्यामुळे आपण खरं तर डिफेन्सच्या भूमिकेत असलं पाहिजे. सध्या माणसांच्या कळपामध्ये हिंस्र श्वापदं वावरतात आहेत.
हं.
आपले आई वडील किंवा शिक्षक किंवा अवेअरनेस महाराष्ट्र शासन गृह विभागाने आपल्याला सतर्क राहा आणि अशा लोकांपासून सावध राहा म्हणून सूचना केल्या जातात.
जी.
पुन्हा पुन्हा मला आपल्या माध्यमातून सांगायचंय की यामध्ये काही असं घडलं की आपल्याला सुरक्षित वाटत नाही तर किमान आरडाओरडा करा, आजूबाजूची लोक मदतीला येतील.
हं. हं. बरं.
कारण की ही वेळ गर्दीची होती आणि बाकीच्या त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये जे दिसतंय की ती घटना घडल्यानंतर मुलगी जेव्हा तिथून बाहेर पडतीये त्यावेळेस शेजारी बस होत्या, तिथं बस ड्रायव्हर वगैरे आहे, त्यांचा स्टाफ आहे, पण आजूबाजूला कोणाला काही समजलं नाही.
हं. हं. हं.
पण त्याच्यामुळे आपल्या माध्यमातून एक संदेश जावा की मुलींनी देखील आपल्या सुरक्षेसाठी अशी कुठल्याही अनोळखी व्यक्तींशी संवाद साधू नये, त्यांच्यावर विश्वास ठेवू नये आणि त्यांनी ज्या पद्धतीने सूचना करतील तर त्यांच्या पद्धतीने आपण वागू नये.
हं. अ, याच अनुषंगाने मला खरं तर अ, दोन प्रश्न विचारायचे आहेत. पहिला म्हणजे अ, एकतर अ, ब- स्वारगेट स्टेशन हे तसं रहदारीचं ठिकाण आहे आणि ही सव्वीस वर्षाची तरुणी आहे, अर्थात ती अ, बालिक नाहीये, अ, समजदार अ, तरुणी आहे. अ, त्यामुळे असं होणं अ, हे कुठेतरी संशयास्पद वाटतंय. अ, त्यामुळे अ, एकंदर आता आता आपल्या माध्यमातूनच समजतंय की ती अ, तरुणी त्या व्यक्तीशी बोलतही होती. त्यामुळे जर ती तरुणीवरती काहीतरी अत्याचार होतो हे जर तिला जाणवत होतं तर अजूनही आपल्या तरुणींना तो म्हणजे आपल्या महाराष्ट्रातल्या मुलींना म्हणा तो अवेअरनेस आला नाहीये का? आपल्याला काय वाटतंय?
आपण बघा, आपण आई वडील प्रत्येक वेळेस घराबाहेर पडणाऱ्या मुलीला आवर्जून सांगत असतात की तू तुझ्या डिफेन्सच्या भूमिकेत राहा, काही वाटलंच तर हे करायचंय ते करायचंय.
हम्म.
आता सोशल मीडियाचं जग आहे, तुम्हाला सगळं युट्यूबवर दिसतंय, रील्सवर दिसतंय, कुठे काय घटना घडल्या.
हम्म.
महाराष्ट्र पोलीस सतर्क आहे, गृह विभागाकडून सूचना दिल्या जातात की तुम्ही अनोळखी व्यक्तींशी बोलू नका. आम्ही राज्य महिला आयोगाकडून संपूर्ण महाराष्ट्र शाळा कॉलेजमध्ये प्रोग्राम घेतो, याच्यामध्ये आवर्जून सांगतो की फेसबुकवरती जरी अनोळखी व्यक्तींनी तुम्हाला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली तरी ती एक्सेप्ट करू नका.
हम्म.
म्हणजे इतक्या आपण सातत्याने माहिती देत असतो.
जी.
त्याच्यामुळे सकाळच्या ह्या वेळेमध्ये आणि रहदारीचं ठिकाण असताना तो तरुण आरोपी म्हणजे नाला नराधम असेल, नालायक माणूस येतो, तो येऊन तो बोलतोय त्या तरुणीशी, तर खरं तर आपल्याबद्दलची माहिती त्या तरुणींनी सांगणं टाळायलाच हवं होतं.
हम्म. जी.
अनोळखी व्यक्ती येऊन तिथं बोलतोय, तोंडाला मास्क आहे, माहिती नाहीये ती व्यक्ती कोणता आहे, चेहरा दिसत नाहीये, त्या व्यक्तीबद्दल काहीही माहिती नसताना त्या व्यक्तीबरोबर जाणं सुद्धा अत्यंत चुकीचं आहे.
हम्म.
म्हणून आपल्या माध्यमातून मला परत एकदा सगळ्या माझ्या छोट्या भगिनींना विनंती करायची, आव्हान करायचे की आपण कोणत्याही व्यक्तींवरती विश्वास ठेवू नका.
हम्म.
शेवटी गुन्हा दाखल झालाय, आरोपी सापडला सापडेल, त्याच्यावरती कारवाई होईल, पण शेवटी आपलं आयुष्य मोलाचं आहे, लाख मोलाचं आहे आणि ते आपण खरं काळजी घेतली पाहिजे या जगामध्ये.
जी जी.
तिथं मदत कक्ष पण आहे स्वारगेट पोलीस स्टेशनला.
हम्म.
मी स्वतः पोलिसांशी बोलले तर बाहेरच्या बाजूला पेट्रोलिंग चालू होती, पण कदाचित त्या मुलीने आरडाओरडा केला असता मदतीसाठी तर शेजारीच बस ड्रायव्हर वगैरे सुद्धा दिसतात त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये, तर तेही मदतीला आले असते.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे खरं तर आता काही ठिकाणी आपण सुद्धा सतर्क राहणं फार गरजेचं आहे असं मला आवर्जून वाटतं.
अगदीच. धन्यवाद रुपालीजी तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. तर स्वारगेट एसटी स्टँड आवारामधली ही घटना आहे आणि दत्तात्रय गाडे असं संशयित आरोपीचं नाव आहे. त्याच्या शोधासाठी पथकं रवा रवाना करण्यात आलेली आहेत. मात्र स्वारगेट बस स्थानकाच्या परिसरामध्ये घडलेली ही धक्कादायक घटना आहे. एका सव्वीस वर्षीय तरुणीवरती अत्याचार झाला. तर या संदर्भात बोलण्यासाठी म्हणून Congress चे नेते रवींद्र धंगेकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नमस्कार रवींद्रजी, माझा आवाज येतोय आपल्याला?
हा, येतो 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 आवाज येतो माझा तुमचा.
जी. खरं तर पुण्यामध्ये पुन्हा एकदा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित झालाय आणि एका महिलेवरती, एका तरुणीवरती अत्याचार होतोय. साडेपाचचा जरी वेळ असला तरी सुद्धा स्वारगेट हे रहदारीचं स्थानक आहे, बस स्थानक आहे. असं असताना कुणालाच कुणाच्याच निदर्शनास ही घटना येत नाहीये. रवींद्रजी,
ह्याच्यामध्ये आपण बघितलं असेल स्वारगेट एस टी स्टँड आवार हा पुण्याच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे.
माझा आवाज पोहोचतोय आपल्यापर्यंत?
हा, माझा माझा येतोय का तुमचा बी येतोय?
जी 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 मला आता आवाज येतोय, बोला.
माझा बी येतोय, तुम्हाला येतोय? हा बरं. एस टी स्टँडचे आवार हे पुण्याच्या मध्यवर्तीचं ठिकाण आहे स्वारगेट, आणि हाकेच्या अंतरावर पोलीस स्टेशन आहे, एसीबी कार्यालय, पी आय कार्यालय, पोलीस चौकी आहे आणि सातत्यानं त्या ठिकाणी नागरिकांचा वावर आहे.
जी. जी.
पण अशा वेळेला ह्या घटना काही नवीन नाहीत.
हम्म.
वारंवार अशा घटना एस टी स्टँडच्या आवारामध्ये घडल्या जातात. एकटी दुकटी महिला बघून तिच्यावर अन्याय करण्याचा प्रकार हा नवीन नाही.
जी.
आज ही महिला पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचली असेल, आपल्यापर्यंत तिला माहिती मिळाली असेल म्हणून आपल्याला ते उघडकीस आले.
जी.
पण अनेक महिला घरातून कधी कधी त्रासातून आलेल्या, चुकून आलेल्या, एस टी न मिळालेली आणि त्याचा गैरफायदा घेणारी अशी अनेक लोक त्या भागामध्ये वावरतात, हे पोलिसांना सुद्धा माहिती आहे.
जी.
आणि हे काही नवीन प्रकार नाही. त्या ठिकाणी बऱ्यापैकी एस टीचे सुरक्षा करते काय, पोलीस सुरक्षा करते काय, हा प्रश्नचिन्ह मोठा आहे. आणि आपण नेहमी म्हणतो की त्या ठिकाणी कर्मचारी वर्ग कमी, कर्मचारी बळ कमी, गृह खात्याने एस टी स्टँडच्या आवार, मग शिवाजीनगर असेल, एस टी स्टँड असेल, आता मेट्रोचे एस टी स्टेशन झालेत, या ठिकाणी पोलिसांचा वावर करण्यासाठी गृह खात्याने त्यांना पोलिसांना मनुष्यबळ दिलं पाहिजे, हा पहिला मुद्दा आहे.
अगदीच. जी
आणि अत्याधुनिक सुविधा आता पोलिसांना जर दिल्या नाही तर पुण्याच्या सुरक्षेचा बोजवारा उडल्याशिवाय राहणार नाही, तो उडालेला आहे.
जी जी
आणि अशा वेळेला नुसतंच आपण पोलिसांवरच बोलणं योग्य नाही. यासाठी गृह खात्याने मनुष्यबळ दिलं पाहिजे, आधुनिक सुविधा दिली पाहिजे.
जी जी
आणि एस टी यांच्या आवारामध्ये हे धंदे चालत नाही, मटक्याचे, दारूचे, अंमली पदार्थ यांचे सर्वात धंदे एस टी स्टँडच्या आवारामध्ये चालतात. मटक्याचे धंदे तुम्हाला जर मला बघायचं म्हणलं तर एक दोन चार दिवसात तुम्हाला मी शूटिंग बी पाठवणार. अशा पद्धतीचा वावर त्या ठिकाणी होताना आहे आणि राहतोय. याला सर्वस्वी जबाबदार पोलिसांनी त्याच्याकडे दुर्लक्ष करता कामा नये.
जी जी अगदीच धन्यवाद रवींद्रजी तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसाठी.
आणि हा गाडे नावाचा
या भागामधले त्याच्यावरती गुन्हे आहेत.
हिंदी हिंदी हिंदी
एक एक नाही, याच्यावरती सिक्युरिटीच्या दृष्टीने त्या चौकशाही आम्ही करूच नक्कीच.
अ, मैम, अ, क्या घटना हुई है कल? अ, एक केस जो रजिस्टर हुआ है स्वारगेट पुलिस स्टेशन के बारे में जानकारी.
एक छब्बीस साल की लड़की है, वो पूना से अपने गांव सातारा में फलटन को लिए जा रही थी, तो वो साढ़े पाँच पौने छः बजे के दरमियान स्वारगेट पुलिस स्वारगेट बस स्टैंड पे बैठी थी, बस के लिए वेट कर रही थी. तो that time ये जो आरोपी है ये इसके पास आया है, उसने उससे पहचान कर खुद का मतलब पहचान बढ़ाई और फिर उससे पूछा कि दीदी तुम कहाँ जा रही हो, ऐसा मीठा मीठा बोल के उससे इन्फॉर्मेशन निकलवाई कि वो कहाँ जा रही है. और जब उसने बोला कि मुझे फलटन जाना है, तो उसने बोला कि फलटन की बस तो वहाँ पर लगी हुई है, आप यहाँ क्यों बैठे हो, चलो मैं आपको बिठाता हूँ. तो लड़की ने बोला कि इधर ही लगती है, तो बोला नहीं मुझे पता है, बोले मैं दस साल से यहीं पर रहता हूँ. तो वो उसको मीठा बोल के वहाँ पर लेके गया. तो लड़की ने पूछा कि बस में तो अंधेरा है, तो उसने बोला कि ये रात की लेट हुई थी बस, वो अभी है, वो अभी निकलने वाली है, तो आप चाहे तो ऊपर जाके टॉर्च से देख लो वहाँ पर लोग हैं या नहीं है करके. तो ऐसा बोल के उसको उसने बोला कि ऊपर जाके देखने के लिए बोला, तो लड़की ऊपर जाके टॉर्च से देखने लगी. That time वो अंदर आया, उसने दरवाज़ा बंद किया, फिर ये सब उसके साथ ज़बरदस्ती की उसने. उसके बाद ये आरोपी सी सी टी वी में दिखता है कि लड़की उसी के साथ जा रही है वहाँ पर बस तक, वो सब दिख रहा है. और उसके बाद जब ये हुआ तो उसके बाद लड़की भी वहाँ से निकली है और वो अपने गांव जा रही थी. तो बीच में उसने अपने एक फ्रेंड को फ़ोन करके बताया कि मेरे साथ ऐसा ऐसा हुआ है. तो उसके फ्रेंड ने उसको बोला कि नहीं तू वापस जा और पुलिस स्टेशन में जाके कंप्लेंट कर. तो वो लड़की यहाँ पर आई पुलिस स्टेशन में और उसने हमारे पास ये कंप्लेंट की. उसके बाद हमने इमीडिएटली सी C T V footage वगैरह निकाला, सब ट्रेस आउट किया. उसमें जो जो आरोपी है वो पहचान लिया गया है, उसको वो निष्पन्न हुआ है इसमें. और उसको ढूंढने के लिए कल से क्राइम के जोन के सब मैक्सिमम एट टीम्स यहाँ पर आ, कल से काम कर रही है. डॉग स्क्वाड भी भेजा गया था, वहाँ के खेत खलियान सब जगह पे उसको ढूंढ रहे हैं.
मैम, किन धाराओं के अंतर्गत मामला दर्ज किया गया है और क्या आरोपी आइडेंटिफाइड हुआ है अब तक?
ये बी एन एस के अंतर्गत किया गया है, ये किया है और आरोपी अभी तक अरेस्ट नहीं हुआ है, लेकिन आरोपी की पहचान हुई है, उसका डिटेक्शन हुआ है.
क्या नाम है आरोपी का?
उसका नाम है दत्तात्रय रामदास गाड़े करके. उसका एज है thirty six to thirty seven के हिसाब से.
मैम, एक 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 सवाल ये उठता है मैम कि बस काफी जो बस स्टैंड है स्वारगेट काफी क्राउडेड रहता है, हमेशा भीड़ भाड़ रहती है, फिर भी घटना जो हुई है उसको लेकर क्या आप जो बस के जो, जो इस बस स्टैंड के जो एडमिनिस्ट्रेशन उनको भी जांच के दायरे में लेंगे?
कहाँ का रहने वाला है?
हाँ, जांच तो करनी पड़ेगी क्योंकि उनकी भी सिक्योरिटी वहाँ रहती है. ये अंदर बस डेपो में हुआ है ये सभी इंसिडेंट, तो उनकी सिक्योरिटी भी that time क्या कर रही थी ये भी है. और बहुत क्राउडेड एरिया था, लेकिन ये ये आदमी ने उसके साथ पहचान बढ़ा के अच्छा बोल के उसको साथ में लेके गया था. और बाद में उतरने के बाद भी लड़की कंप्लेंट देने के लिए आई नहीं है, वो सीधा अपने बस में बैठ के जा रही थी.
महिला की स्थिति कैसी है अभी अस्पताल में?
Now she is okay, absolutely okay, mentally भी और फिजिकली भी वो एकदम ठीक है. अ, उसको फिजिकली कोई बाकी असॉल्ट नहीं है.
ठीक है, thank you.
आरोपीचं नाव काय म्हणले?
दत्तात्रय रामदास गाडे.
एक
तर नुकत्याच पोलीस अधिकारी बोलत होत्या आणि त्या आरोपीची ओळख आता पटलेली आहे. दत्तात्रय गाडे असं या आरोपीचं नाव असल्याचं आत्ताच पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे आणि त्याच्या शोधासाठी आठ पथकं रवाना करण्यात आलेली आहे आणि त्याचा शोध सुरू आहे. संशयिताची ओळख पटलेली आहे, त्याच्या घरी जाऊनही देखील तपास करण्यात आलेला आहे. स्वारगेट बस स्थानकामध्ये हा धक्कादायक प्रकार खरं तर घडला आहे. एका सव्वीस वर्षीय तरुणीवरती अत्याचार झाला.